कौटुंबिक छळ त्रासाच्या केसेसमध्ये जेव्हा निर्णय होतो आणि त्या निर्णयामध्ये माननीय न्यायालय हे पतीविरुद्ध आदेश करतात आणि पतीने पत्नीला पोटगी, नुकसान भरपाई किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे रिलीफ दिलेले असतील, जेव्हा अशा प्रकारचा आदेश होतो तर अशा प्रकारच्या आदेशाच्या विरुद्ध आपल्याला कोणत्या कोर्टामध्ये केस दाखल करावी लागेल, किती दिवसामध्ये दाखल करावी लागेल याबद्दल आज आपण बोलणार आहोत. जेव्हा एखादा फॅमिली कोर्टाने आदेश केलेला असेल किंवा सिनियर डिव्हिजन साहेब यांनी आदेश केलेला असेल तर कलम एकोणतीस डी व्ही ॲक्टमध्ये तरतूद आहे की तीस दिवसाच्या आत त्या आदेशाच्या विरुद्ध आपण जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकता. जसं की आपल्याला माहीत आहे की डी व्ही ॲक्टचं जे प्रोसिडिंग आहे ते जरी क्रिमिनल असलं आणि त्यामध्ये आदेश झालेला असला त्याच्याविरुद्ध रिव्हिजन दाखल करता येत नाही. त्याच्याविरुद्ध कलम एकोणतीस प्रमाणे जे आहे ते तीस दिवसामध्ये अपील दाखल करावं लागतं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.